आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
नमस्कार, मी संजय मच्छिंद्रनाथ तौर, गजानन भाऊ तौर यांचा मोठा भाऊ. गजानन भाऊ यांना लवकरात लवकर न्याय मिळावा व टायगरला लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने अटक करावी ही माझी विनंती आहे.
खरं तर ह्या महाराष्ट्रामध्ये दिवसाढवळ्या फायरिंग करून खून आणि हत्याचं सत्र चालू आहे. आमचे गजाभाऊ तौर अवघे 32 वर्षाचे तरुण दिवसाढवळ्या ह्या तरुणावर येऊन कुव्याख्यात गुंड त्यांना सुपारी देऊन त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. सामान्य कुटुंबामधला व्यक्ती ज्या वेळेला एका उच्च पदावर जातो किंवा सामान्य जनतेच्या गळ्यातला ताईत होतो, त्यावेळेला राजकीय पुढाऱ्याचं त्यांचं जे काही तिकडचं राजकीय अस्तित्व आहे ते डळमळीत होतं आणि त्या डळमळीत होणाऱ्या राजकीय अस्तित्व वाचवण्यासाठी ही हत्याकांड घडवून आणलेलं आहे. हे पूर्णपणे हत्याकांड जे घडून आलेलं आहे ते करोडो रुपयाच्या व्यवहारातून झालेलं आहे. त्यामुळे ह्या हत्याकांडामागे जे काही राजकीय पुढारी असतील किंवा ते जे फायनान्सर असतील किंवा हे नियोजन करून जे हत्याकांड घडवलं असेल, अशा लोकाला लवकरात लवकर ह्या महाराष्ट्र शासनानं अटक करावं आणि सामान्यामधल्या सामान्य जे कुटुंबातला हा व्यक्ती आज एक अशा पद्धतीचं त्याचं जर जीवनयात्रा संपवत असेल, एखाद्या हत्याकांड भर रस्त्यात होत असेल, तर ह्या सरकारचा पण जाहीर निषेध असा झाला पाहिजे.
बसला आहात, आंदोलन करत आहात, नेमका प्रकार काय आहे आणि ही घटना कधी घडली?
ही घटना जो होऊन जवळजवळ एक महिना पूर्ण झालेला आहे. ह्या एक महिना ज्यावेळेस झाला त्यावेळेस त्या घटनेची माहिती मी आपल्याला सविस्तर अशी देतो. गजाभाऊ तौर यांना मंठा चौक फुले चौकामध्ये दिवसा ढवळ्या गोळ्या घालून ठार मारण्यात आलेला आहे. एक भ्याड हल्ला त्यांच्यावर झालेला आहे आणि तो ज्यावेळेस हल्ला झाला तो CCTV फुटेजच्या एकदम आणि बाजाराच्या चौकात झालेला आहे. त्याच्यामुळं आणि मारेकरी तिथून पळाले कसे, आणि म्हणून हा जो संताप आमच्या सामाजिक संघटनेच्या डोक्यात आलेला आहे की बाबा एखाद्याची हत्या झाल्यानंतर त्याला न्याय मिळाला पाहिजे, त्याला भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून आम्ही हे आंदोलन या ठिकाणी उभा केलेलं आहे. आणि म्हणून जी हत्या यांची झाली त्याची CID चौकशी झाली पाहिजे त्याच पद्धतीने ही जी हत्या का झाली, कशी झाली, याचा मुख्य सूत्रधार कोण आहे? मुख्य सूत्रधार जो आहे आणि राजकीय वादातून सुपारीतून देऊन ही हत्या झालेली आहे. आणि म्हणून आमची प्रमुख मागणी अशी आहे की जी सुपारी देऊन हत्या झाली त्या प्रमुख मारेकऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी अटक झाली पाहिजे. जालन्याचे दुसरी मागणी आमची अशी आहे सरकारला उद्देशून की 22 जानेवारीला प्रभू श्रीरामाचं मंदिर आपण त्या ठिकाणी उभा करतायत, या सरकारचं कौतुक केलं पाहिजे. परंतु हे मंदिर उभा होत असताना ज्या प्रभू श्रीरामाचा जो भक्त म्हणून गजूभाऊ तौर यांच्याकडे पाहिला जायचं, त्या गजूभाऊ तौरची या ऐन कार्यक्रमाच्या अगोदरच हत्या झालेली आहे. तर माझं असं म्हणणं आहे की ज्या प्रभू श्रीरामाचा 22 तारखेला तुम्ही अतिशय उत्साह मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहेत, त्या भक्ताला न्याय देण्यासाठी, त्या भक्ताला भावपूर्ण श्रद्धांजली मिळावी म्हणून आपण CCID चौकशी करून त्या पद्धतीने एका रामाच्या भक्ताला न्याय द्यावा, ही मागणी आजच्या माध्यमातून.